महाराष्ट्र.
साहेब ती बाईट बघितली आता
हं,
ते विखे पाटलाची.
हं.
विखे पाटलाला असं नाही बोलायला पाहिजे साहेब तुम्ही.
मग म्हणजे काय बोललो मी?
हा नाही नाही, अहो तुम्ही रेती माफियात ना, रेती चोर आहेत ना, खंडणीखोर, त्यांना बोलाय काय लायकी का तुझी?
कोण?
खरे हा खंडणीखोर तू, खंडणी तू मोठा खंडणीखोर रेती माफिया आणि विखे साहेबाला बोलतो का?
हा
हा मराठा समाज मराठी नेते म्हणून टार्गेट करतो का?
काय म्हणला?
हा
अरे मराठ्याचा नेता आणि विखे ह्याचा आणि ते बोलल्याचा कुठं काय ताळमेळ आहे कळतं का?
हा हा
काय बोलावला तू?
ताळमेळ नाही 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 तू काय काय केलं आम्हाला माहित नाही का?
नाही तू काय, अरे मी अरे
तू किती खंडणीखोर आहे, आप्पा कसबे सारखे करून दहा दहा लाख रुपये तू रेती चोर आहे ना मोठा. हा चोराने चोराने सोयी शब्द आहे गप्पा चो- ए, तू चोर आहे, चोराने गप्पा मारायचं नाही लई.
अरे तू काय आहे काय नाही तू, अरे तू काय आहे मला माहिती आहे, तू मला शिकवू नको.
ए, तू शिकव ए, ए,
तू विखे पाटलाला जाऊन विचार, तू विखे पाटलाला जाऊन विचार विखे पाटील काय बोलला काय नाही ते.
अरे साहेब मजाक मध्ये म्हणले ना लगेच त्यांनी क्लिअर केलं ना, मजाकचा भाग म्हणून बोललो म्हणून.
तू विक कुठं कुठं मजाकचा भाग तुला माहिती आहे का?
हा माझ अरे
तिथं हल्ला झाला का परवा दिवशी, माहिती आहे का तुला?
अरे तू तू मोठा खंडणी खोर आहे, चोर आहे तू, तुझी लायकी नाही बोलण्याची, लायकी पण बोल लायकी.
तुला माहिती आहे का? हॅलो, अरे तू चोर, तू अरे तू चोर आहे रे, तू कस तू चोर आहे, तू तुला काय माहिती आहे?
अरे तू चोर आहे, आम्ही चोर नाही. तू आप्पा कलजे कोण दहा तू दहा दहा लाख रुपये खंडणी घेतलाय का तू?
रे कोण आप्पा पाटील तू कोण लागला सांगायला नाटकं करायला?
बा बाळासाहेब पाथरकर बोलतो, सर्च करून बघ.
अरे तू चोर आहे, नाटकं करायला लागला तू.
अरे काय नाटक तुझ्यासारखे कोण तुम्ही लावड्यावर तू ऐक,
तू लागला ते सुपारी घेऊन बोलायला, तिथं तुझ्यामुळे हा हल्ला झाला तिथं काल. तू कोण?
तू कोण म्हणजे मी समाजाचा कार्यकर्ता आहे, तू सम.